कर्जमाफी द्यायला पाहिजे सरकारने बी. आता एवढे हाल झाले शेतकऱ्याचे, एवढं गवत, एवढं हे पार हे झालं त्याच्यामध्ये, एवढं पाऊस पाणी सगळं.
पंचनामे झाले नाही, पंचनामे देऊन बी काय येणार आहे, पंचनामे पावडरीचा खर्च निघणार नाही ना आमचा.
अपेक्षा काय आहे तुमची?
उत्पन्न नाहीच आहे आता, आता काहीच नाही. आता वर्ष कसं निघेल याच्यावर. आता सध्या तरी नुकसान भरपाई तरी पहिल्यांदा लोकांच्या खात्यावर पडली पाहिजे आणि कर्जमाफीशिवाय तर दुसरा पर्याय नाही.
आपण बघू शकता गेल्या 3 दिवसापासून नाशिकमध्ये पावसाची सततधार सुरू आहे आणि या पावसामुळे द्राक्ष बागायतदार मोठ्या संकटात सापडलेले आहे. द्राक्षांमध्ये अनेक ठिकाणी जी फवारणी करण्यात येते ती फवारणी करणं देखील अवघड झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे का हे बघू शकता या ठिकाणी पूर्णतः पाणी साचलेलं आहे आणि हे पाण्यामुळे ट्रॅक्टर चालणं अवघड झालेलं आहे. ट्रॅक्टर बघू शकता आपण या ठिकाणी ट्रॅक्टर पूर्णतः गाळाने माखलेला आहे आणि या ट्रॅक्टरला गाळाने माखल्यानंतर अक्षरशः दुसरा ट्रॅक्टर लावून ओढण्यात येतं आणि ओढावं देखील लागतं. अशी परिस्थिती शेतकऱ्यांना उद्भवलेली आहे. गेल्या 2 दिवसापासून पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांचे गेल्या 6 महिन्यापासून जो पाऊस सुरू होता त्यामुळे द्राक्ष बाग ह्या पूर्णतः संकटात होत्याच, परंतु 2 दिवसापासून ज्या पाऊस सुरू झालेला आहे होत्या त्या बाग सुद्धा नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी काही द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. द्राक्ष उत्पादक शेतकरी आपण नेमके त्यांच्या भावना आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काय सांगाल काका, काय नेमकी परिस्थिती काय आहे, काय सांगाल? नाव काय तुमचं?
संजय जाधव.
काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती आहे आता द्राक्षाची?
काय आता एवढा पाऊस पडू राहिलाय, काही सरकार आहे काही करीत नाही, काही नाही.
काय केलं पाहिजे नेमकं आणि परिस्थिती काय आहे नेमकी?
काय आता कर्जमाफी द्यायला पाहिजे सरकारने बी. आता एवढे हाल झाले शेतकऱ्याचे, एवढं गवत, एवढं हे पार हे झालं त्याच्यामध्ये, एवढं पाऊस पाणी सगळं.
पावसामुळे काय नुकसान होते तुमची?
पावसामुळे बागच फेल गेले ना, काय राहिलं त्याच्यामध्ये. आता हे पहा बरं, याच्यात घड तरी दिसतो का? पुरं फेल झालं ना, काहीच नाही राहिलं ना, पूर्ण खराब होऊन गेलं ते.
द्राक्ष बागेचे नुकसान होते.
द्राक्ष बागेचे नुकसान होते.
तुम्ही पावडर फवारणी करत आहात, यातून काही साध्य होईल का, वाटतं का तुम्हाला?
नाही वाटत काही. तरी खर्च चालूच आहे ना, जो करायचा तो खर्च करूच राहिलो आम्ही. अजून आशा आहेच आम्हाला थोडी, पण मग त्याच्यात काही दिसतच नाही. पण एक एक दोन दोन घड पुढं मुडं आहे तेवढा का होईना, असं त्याच्यासाठी का होईना चाललेच प्रयत्न आता गाळा पाण्यात का होईना.
या संदर्भात तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी संपर्क साधला होता का?
हा साधला होता, पण काय कोणी विचारच करीत नाही तेव्हा काय नाही ना.
विचार करत नाही असं. काय नाव तुमचं?
आकाश जाधव.
आता काय सांगाल एकंदरीत, तुम्ही पावडर मारत होता, आता फवारणी करत होता, काय परिस्थिती आहे द्राक्षाची?
काय आता 2 दिवसापूर्वी बरं दिसायचं रान, पण मग आता 2 दिवसापूर्वी पाऊस झाला ना तो, तर अक्षरशः अशी कंडिशन आहे. तर जो माल राहिलेला होता तो पण जिरून गेलाय माल, आणि स्प्रे तर चालूच आहे.
जसजसं पावसाचं हे पडतंय तस तसं जिरायचं प्रमाण वाढतंय भरपूर.
जे घड निघतात त्याचं काय नेमकं कसं काय होत असतं?
जे घड निघताय ना आता बारीक, जे जेवढे पाहिजे तशी पोझिशन, पाऊस आल्यानंतर तो डायरेक्ट बाळीमध्ये निघून जातोय आता. जसजसा वाढतोय तस तसा बारीक होत चालतोय आता.
बारीक होत चालतोय.
हो ना, आता त्यात कंटिन्यू खाली पाऊस मांडल्यानंतर मुळी चॉकअप झाल्यानंतर पूर्ण सगळं वाईट कंडिशन आहे आता शेतकऱ्याचं.
हे फवारणी करत आहात, ट्रॅक्टर पूर्णतः गाळात फसत आहे, याला काय उपाय, काय कसं करत असाल?
त्याला उपाय काहीच नाही आता, काही दुसरं पाणी निघत नाही आता, पाऊस कंटिन्यू आहे, एवढा चिखल आता तुम्ही बघताय खाली, एवढं कंडिशन वाईट असल्यानंतर काय करणार आहे आपण सांगा आता.
द्राक्ष बागेत पाणी निघत नाही म्हणून अडचणी येत, कंटिन्यू पाऊस पडत. बरोबर आहे.
नाही का?
याच्यामध्ये सरकारने काय केलं आहे नेमकं, काय मागणी आहे तुमची सरकार?
सरकारने काय आता काय अजून तर काही भरपाईचं म्हणताय, अजून काही भरपाईपर्यंत काही आलेच नाही कोणी पंचनाम्याला.
पंचनामे झाले नाही का तुमच्याकडे?
नाही, पंचनामे झाले नाही, पंचनामे देऊन बी काय येणार आहे, पंचनामे पावडरीचा खर्च निघणार नाही ना आमचा.
अपेक्षा काय आहे तुमची नेमकी?
अपेक्षा काय आता कर्जमाफी, दुसरं काय शेतकऱ्याला.
कर्जमाफी झाली पाहिजे.
सरकार काय आता दरवेळेस मतांसाठी येतंय याचे.
मताईसाठी आश्वासन देतं सरकार, परंतु आश्वासन पुरे करत.
हो मग काय आता शेतकऱ्याला आशा लावायची काहीतरी, बस इतकंच.
काय सांगाल, तुमच्या द्राक्षांचे नुकसान झालेलं आहे,
आमचं तर पूर्णपणे उभंच आहे, काहीच नाही त्याच्यात, घडही नाही काहीच नाही, काय त्याच्यावर द्राक्ष नाही, काहीच नाही.
उभं म्हणजे नेमकं काय झालेली पण आणि किती खर्च झालेला आहे तुमचा द्राक्ष बागेवर वर्षापासून?
खर्चाचा 50,000 रुपयाच्या वर खर्च आत्ता झालाय. पहिला हाफ सीझनला भरपूर पाऊस असल्यामुळे तेव्हा पण करपा डावण्या यानं भरपूर 1.5 ते 2 लाखापर्यंत खर्च झाले.
1.5 लाखापर्यंतचा खर्च आतापर्यंत आहे. तेव्हा आताच एवढी एवढी गडी पण 1.5 लाखापर्यंत त्याच्यातही उपयोग नाही गाडायचा.
खरड छाटणीपासून तर आता गोडेबारी छाटणीपर्यंत 1.5-2 लाखाचा खर्च झालाय आणि आता पूर्ण बाग उभे.
बाग उभेचे,
हा उभेचे आणि बाग सोडून दुसरं कोणतंही क्षेत्र नाही का बा, काहीच नाही.
बाग सोडून दुसरे पिकं लागवत.
तर आता वर्ष कसं निघणार
काहीच नाही, काही सगळं त्याच्याच भरोश्यावर, त्याच्याच भरोश्यावर आहे सगळं.
कर्ज तुम्ही भरत असताय, बागांचे खर्चासाठी घेतलं असतं कर्ज,
खर्च फक्त, आणि खर्च तेवढ्यासाठीच घेतो ना कर्ज आपण. पण मग ते आता या वर्षी घेतलंय, पण पुढल्या वर्षी कसं भरायचं हा प्रश्न लय मोठा प्रश्न राहणार आहे आता आम्हाला.
हा प्रश्न उपस्थित राहिला. आता उत्पन्न येणार नाही तर त्याचा थेट परिणाम होईल.
उत्पन्न नाहीच आहे आता, आता काहीच नाही. आता वर्ष कसं निघेल याच्यावर,
वर्ष अवघड.
वर्ष अवघड जाणार.
किती बाग आहे तुमच्यावाले?
आमचं काही नाही, 1.5 एकर क्षेत्र.
1.5 एकर क्षेत्र आहे. अवघड आहे. 1.5 एकर क्षेत्रात तुम्ही कुटुंबात कोण कोण आहे?
अवघड मग. 2 भाऊ, 4-5 पोर आहे.
बरोबर आहे. काय परिस्थिती आता सध्या तुम्हाला वाईट परिस्थिती निर्माण झाली.
वाईट.
या संदर्भात तुम्हाला कोणी भेटायला वगैरे आलं होतं का?
कोणीच नाही अजून.
कोणी नाही आलं. मग एकंदरीत हे जे खर्च केलेला आहे हा सर्व खर्च तुम्ही कर्जातून कोणत्या बँकचं कर्ज घेतलं होतं?
आम्ही NDC.
NDC bank. मग NDC बँकचं कर्ज म्हटल्यावर तुम्हाला नोटीस पण निघत असतील.
नाही, आमचं पीक कर्ज आहे.
पीक कर्ज आहे. मग ते
दरवर्षी आम्ही भरतो, पण आता काढलंय, आता कशावर भरायचं?
आता भरणं अवघड आहे.
नाही भरू शकत आता.
नोटीस पाठवले ना काही भरपूर
भरणं
नाही भरू शकत आता.
ठिकाणी पाठवले.
कशावर भरणार?
बरोबर आहे. मग सरकारने कर्जमाफी दिली पाहिजे अशी तुमची.
कर्जमाफी तर झालीच पाहिजे, पण आत्ता सध्या तरी नुकसान भरपाई तरी पहिल्यांदा लोकांच्या खात्यावर पडली पाहिजे आणि कर्जमाफीशिवाय तर दुसरा पर्याय नाही.
तुमचा पंचनामा झाला तुमच्या भागाचा?
पंचनाम्यानेच ते कागद गोळा केले फक्त, पण मग तलाट्यानं पुढं प्रोसेस केलंय का नाही केलंय याचं काहीच माहीत नाही अजून आम्हाला.
नाही का?
नाही नाही, फक्त कागद गोळा करून घेतले आणि बस. आता इडून पुढं काय
पुढची परिस्थिती माहित नाही.
नाही आता.
आपल्याशी बोलण्यासाठी दुसरे शेतकरी, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
सिद्धेश देशमुख. या वर्षीची परिस्थिती अशी का खूप बिकट आहे.
काय
पाऊस म्हणजे मागच्या वर्षी आता गेल्या 8 महिन्यापासून पाऊस पडतोय, तेव्हा पण ही काडी ना काडी वंजलेलीच नाही आणि काडी वंजलेली नसताना पण त्या दिवशी 2 दिवसापूर्वी पाऊस येण्यापूर्वी घड दिसत होती, त्या पावसाने ते पण घड आता काही दिसत नाही. आता या ठिकाणी परिपक्व नाही झाली, गर्भधारणा नाही झाली काडीची,
वंजलेली नाही म्हणजे नेमकं काय झालं? मग ती होण्यासाठी नेमकं काय परिस्थिती लागत असते?
पावसामुळे ती झालीच नाही. ओला दुष्काळ जाहीर करावा सरकारने.
उष्णता कमी होती ना, 6 महिने पावसाळा चालू होता ना,
पण पावसाची सततधार सुरू असल्यामुळे 6 महिन्यापासून.
त्यामुळेच काढली जाते.
हा, ते काडी सूर्यप्रकाश नाही भेटला.
काय शिक्षण झालं तुमचं?
हे ग्रॅज्युएशन झाले.
ग्रॅज्युएशन होऊन शेती करताय.
हो,
मग आता शेतीत जर अशी परिस्थिती आहे तर काय वाटतं एकंदरीत?
काही शेती सोडून द्यावा, कर्जमाफी करावी.
सरकारकडे काय मागणी आहे?
मी आता 2 वर्षापूर्वी कर्ज काढलेलं आहे, 3 एकर बाग लावलेला आहे. मागच्या वर्षी थोडं बरं होतं, या वर्षी आता बँकेचा हप्ता कसा भरायचा ते सुद्धा कठीण परिस्थिती आहे, एकदम अवघड आहे.
अवघड आहे. बाग किती एकर बाग आहे तुमची?
3 एकर बाग आहे.
3 एकर.
हो,
पूर्ण बाग कशी परिस्थिती सर्व बाग 3 एकर?
पूर्ण बागाने फेल आहे, एकही घड नाही. 2 दिवसापूर्वी घड दिसत होते, आता छाटणी करून 15 दिवस झाले. 15 दिवसापर्यंत कमीत कमी 3 एकर बागेला लाख ते 1.5 लाख रुपये खर्च झाले.
3 एकर बागेला लाख ते 1.5 लाख रुपये खर्च झाला.
हा हा,
ते 1.5 लाख रुपये पण वसूल होणार नाही.
नाही होणार.
मग आता
आणि पावडरींच्या किमती सरकारने एवढ्या वाढवलेल्या आहे,
सरकारनं फळ पिकाला ते 35,000 रुपये भरपाई हेक्टरला दिलेली आहे. त्या संदर्भात काय सांगा?
त्याच्यात काय करणार आहे? 35,000 रुपये मध्ये हेक्टर मध्ये 35,000 रुपये काय होणार? तेवढी तर मजुरीच लागते एकरला छाटून पेस्ट करायला.
मजुरीच लागते आणि मजुरीचा तर खर्च झालाय तुमचा,
मग झालेला आहे आता खर्च 1.5 लाख रुपये होऊन गेलेला आहे. आणि आता अजून म्हणजे बाग तोडून नवीन जरी लावायचा
1.5 लाख खर्च झाला. भरपाई देताना सरकारने किती दिली पाहिजे तुमच्याकडे?
तरी एक ट्री ना सरकारने कमी 75,000 रुपये तरी दिले पाहिजे. हा,
75,000 भरपाई दिली पाहिजे हेक्टरला. 3 हेक्टरचं प्रमाण केलं होतं, परंतु आता अद्यापर्यंत तुम्हाला भरपाई मिळाली नाही.
नाही पंचनाम्यांना कागद गोळा केले, पण अजून काय पुढची प्रोसेस काय ते आम्हाला अजून माहित नाही.
नाही का?
नाही. आणि आता हा बाग पोसायचा म्हणजे याला अजून परत परत खर्च आहे.
काय नाव होतं?
आता फेल काढ नाही परत, आता बाग तर फेल गेलाच आहे, तरी याच्यावर कामगती करणंच आहे, करणंच आहे.
कामगती चालूच राहील,
परत अजून म्हणजे पुढच्या सीझन पर्यंत अजून त्याला 1 एकरला फवारणी करावाच लागत त्याचा.
फवारणी करावाच लागेल. मग त्याचा खर्च किती होईल पूर्ण शेवटपर्यंत?
अजून आता पुढच्या वर्षी 1 एकर आता बाग फेल गेला ना तर पुढच्या वर्षीपर्यंत त्याला अजून लाख रुपये खर्च आहे.
आणि हा खर्च कसा करणार तुम्ही?
आता कसा करणार? आता काही लोकांना शेतकरी सरकारने कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही, दिली पाहिजे.
कर्जमाफी दिली पाहिजे, म्हणजे तुम्हाला पुन्हा कर्ज काढून ते खर्च करता येईल.
हा हा.
नक्कीच. काय नाव तुमचं?
योगेश देशमुख.
काय सांगाल, तुमची बाग किती आहे?
आमचे 5 एकर आहे.
5 एकर. कशी परिस्थिती द्राक्ष बागेची?
हो, वाईट परिस्थिती आहे.
काय नेमकं काय झालेली आहे स्थिती सध्या?
म्हणजे द्राक्ष बागेला घड आलेलाच नाही कोणत्याच प्लॉटला. नाही नाही.
नाही, सर्वस्व तुमचं द्राक्षावरच अवलंबून आहे. काय मग नेमकं कसं मग आता परिस्थिती?
हो, पूर्ण द्राक्ष बाग आहे. सरकारने सरसकट कर्जमाफी केली पाहिजे, तेच, बाकी काही नाही. याची दखल घेतली पाहिजे लवकरात लवकर.
कर्जमाफी केल्यानंतर कसं करणार समोर?
कर्जमाफी घेतल्यानंतर परत मग कर्ज भेटेल किंवा परत काढावं लागेल.
कर्जमाफीनंतर जर कर्ज नाही भेटलं तर
<laughs> मग अवघड होईल, बरोबर, शेतकऱ्याचं खूप अवघड होईल.
नाही मग तर अवघड
अवघड होऊन जाईल.
हो,
सरकारने कर्जमाफी दिल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याला मागे कर्जमाफी कर्ज दिलेलं नव्हतं बँकांनी, तर त्या अशा परिस्थितीत काय मागणी कराल सरकारकडे?
सरकारने कर्ज दिलं पाहिजे सर्वांना असं.
कर्जमाफी दिल्यानंतर
हो, अनुदान दिले पाहिजे, काही सबसिड्या वगैरे दिले पाहिजे.
आता खतांचे अचानक भाव वाढले, तुम्हाला माहितीच झालं असेल, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय वाटतं?
हो, खताचे भाव GST मुळे रेट वाढले गेले खताचे. GST कमी झाला पाहिजे.
खताचे भाव कमी झाले.
हो,
द्राक्षाला किती खर्च झाला 5 एकरला तुमचा?
द्राक्षाला 10 लाख रुपये खर्च आलाय.
5 एकरला.
हो, खरड ते आता ऑक्टोबरची छाटणी.
आता द्राक्ष निर्यातक्षम उत्पादन घेता का तुम्ही?
हो, निर्यात सेम.
मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं?
मागच्या वर्षी 3 लाख रुपये झाले ते एकरी.
3 लाख रुपये एकरी.
हो, एकरी.
आणि ह्या वर्षी आता
या वर्षी काहीच नाही, झिरो.
अवघड परिस्थिती होईल ना?
अवघड परिस्थिती.
काय सांगाल, काय नाव तुमचं?
चेतन देशमुख.
जे झाले ते पैसे मिळणार नाही यावर्षी म्हणायला.
किती बाग आहे तुमचे?
1.5 एकर बाग.
काय सांगाल, काय परिस्थिती आपल्या 1.5 एकर बागाची?
1.5 एकरला जर एक फवारा मारायचं म्हटलं तरी 500 रुपयाचं डिझेलच लागतं. आणि एक हलक्यात हा
डिझेल 500 रुपये डिझेल लागतं.
आणि सध्या गाळामुळे ट्रॅक्टर पाहिला का?
हे पहा ना तुम्ही, परिस्थिती किती अवघड आहे.
गाळामुळे डिझेल जास्त लागतं.
डिझेल जास्त लागतंय आणि हलक्यात हलका हात मारायचं म्हटलं तरी 2,500 रुपये लागते एक एकरला, हलक्यात हलका.
शेती किती सर्व तुमची?
1.5 एकर क्षेत्र आहे, 1.5 एकर क्षेत्र आहे, पूर्ण द्राक्षवरतीच उदरनिर्वाह सगळं.
1.5 एकर शेती आहे आणि पूर्ण द्राक्ष बाग आहे. मग आता कसं करणार?
काय अवघड परिस्थिती.
घरात किती सदस्य आहे तुमच्या?
इथपर्यंत घरात 6 जण आहे.
6 जण.
हो,
मग तुम्हाला सरकारकडे काय अपेक्षा आहे नेमकी?
सरकारकडं आता सरकारने 35,000 रुपये जाहीर केले, ते पण हातात नाही. पंचन आम्ही कागदपत्र जमा केले, त्याचं काय काही माहिती नाही. सरकार देऊन देऊन देणार तरी किती?
भरपाई?
50,000 देईल, 75,000 देईल, 1 लाख रुपये देईल.
तुमचे नुकसान कितीची झाली?
कमीत कमी 5 ते 6 लाखाचं नुकसान झालंय 1.5 एकरमध्ये.
6 लाखाचे.
हो, कमीत कमी.
सरकारने कर्जमाफी दिली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
दिली पाहिजे, पण मग ती पण पुढं आत्ता देईल, नंतर कर्ज देणार नाही, ते मग अवघड होईल ना. कर्ज पण दिलं पाहिजे, कर्जमाफी पण झाली पाहिजे.
दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे.
दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे.
द्राक्ष बाग उभा आहे, आता खर्च वार्षिक किती होतो सर्व?
वार्षिक कमी कमी मला 1.5 एकरला 3 ते 3.5 लाख रुपये खर्च लागतो दरवर्षीचा.
पूर्ण खर्च जास्त आणि या वर्षी अवघड होईल.
खर्च जास्त. या वर्षी खूप अवघड परिस्थिती.
मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं?
मागच्या वर्षी 6 लाख रुपये झाले होते 1.5 एकरमध्ये.
6 लाख रुपये झाले.
हो,
या वर्षी आता 1 रुपया पण होणार नाही.
1 रुपया पण होणार नाही.
अवघड परिस्थिती निर्माण.
अवघड परिस्थिती.
खर्चच व्हायला बसला आता.
आपण बघू शकतो शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या घरामध्ये जी जेवणाची व्यवस्था असते ती देखील होणे अवघड आहे. एका कुटुंबात 6 ते 8 सदस्य, 3 बिघे द्राक्ष बागे, 1.5 एकर द्राक्ष बागे, 1.5 एकरावरती अवघं कुटुंब चालवायचं, कुटुंबातील कोणीही व्यक्ती कामाला नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारने मोठी परिस्थिती उद्भवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना वाली कोण असा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित राहतो. यामध्ये शेतकऱ्यांना सांभाळलं पाहिजे सरकारने, अशी देखील शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कर्जमाफी करावा, पुन्हा कर्ज द्यावा, ही देखील एक अपेक्षा व्यक्त केली जात आहे. द्राक्ष बाग आता फेल गेलेले आहे, द्राक्ष बागात आता उत्पन्न निघणार नाही, परंतु पुढच्या वर्षीच्या तयारीसाठी वर्षभर ह्या द्राक्ष बागेचं पालन पोषण करावं लागणार आहे आणि या पालन पोषणासाठी जो खर्च होणार आहे तो खर्च कुठून येणार हा देखील मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. आणि या सर्व गोष्टी बघितल्या तर बळीराजा आत्ताच्या परिस्थितीमध्ये सर्वात मोठ्या संकटात या सापडलेला आहे. निसर्गापुढे बळीराजा हतबल झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.